नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज पुन्हा एकदा मी फुलंब्री ते पाचोरा या रस्त्यावर आलेलो आहे आणि हा जो रोड आहे अतिशय महत्त्वाचा रोड आहे आमच्या या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या गावासाठी. हा रोड पाचोऱ्यापर्यंत जातो, त्यात काही शंकाच नाहीये, परंतु तत्पूर्वी हा रोड फुलंब्रीहून जेव्हा निघतो तेव्हा कानोरी, बाबरा, कानेगाव, चिंचोली, कानेगाव, डोंगरगाव, नाचनवेल, सेलगाव, चिंचोली लिंबाजी, दिगाव, करंजखेडा, नागापूर, रामपूरवाडी या रोड गावांसाठी, घाटनांद्रा, बोरमातांडा आणि बनोटी, तिडका आणि तो पाचोरा तालुक्यात जातो. म्हणजे फुलंब्री तालुका, कन्नड तालुका आणि घाटनांद्रा वगैरे ते पुन्हा मग घाटनांद्रा येतो, मग सिल्लोड तालुका, सिल्लोड तालुक्याच्या बऱ्याच गावाला त्याचा फायदा होतो. म्हणजे बोरगाव वगैरे झालं, भराडी झालं, आणि ह्या ज्या गाव आहे आमठाणा वगैरे, सावखेडा, देऊळगाव बाजार वगैरे या गावांसाठी हा खूप महत्वाचा रस्ता आहे. कारण की त्यांना जर कधी छत्रपती संभाजीनगरला जायचं असलं तर हा रोड त्यांना अतिशय सोपा आहे, सरळ आहे. आणि जो हा जो परिसर आहे या परिसराला मोठ्या रोडला लागण्यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये अडचणी यायच्या, त्या अडचणी आता या रोडमुळे सुटणार आहे. कारण की हा रोड जवळपास सिमेंटचा रस्ता आहे आणि अतिशय भव्य दिव्य होऊ लागलेला आहे. हा फुलंब्रीहून निघतो बाजारपट्टीतून तर तो सरळ पाचोऱ्याला चालला जातो. म्हणजे विकासासाठी जर कधी तुम्हाला काही महत्वाची गोष्ट असेल तर ती गोष्ट आहे रोड. दळणवळण, दळणवळणाचे साधनं केव्हा तुमच्याकडे येऊ, चांगल्या प्रकारे येऊ शकता, माल वगैरे घेऊन तुमच्याकडे साधनं येऊ शकतात तर चांगला रोड असल्यामुळं. आणि या भागातील जे लोकप्रतिनिधी आहे, जे बाकीचे समाज समाजसेवक आहे, या नागरिकांचं बऱ्याच वर्षापासून मागणी होती. आता मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे, माझी मागणी होती की या भागामध्ये चांगला रोड व्हायला पाहिजे. या चांगला रोड झाला तर नक्कीच आम्हाला बी या आजूबाजू परिसरामध्ये जाण्यासाठी एकदम सोपं होईल. चिंचोली लिंबाजी माझं गाव आहे, नेहमी नेहमी या गावाकडे या वाटतं. आज या गावाचं ज्या ज्या गावातून आम्ही लहानसं मोठं झालो, आज आम आमच्या या करिअरमध्ये म्हणजे मी आता जवळपास बावीस वर्षापासून वकिली व्यवसाय करतो. वकिली व्यवसाय करता करता मी नोटरी नोटरी आणि समाजसेवा, राजकीय हालचाली, सामाजिक हालचाली या सगळ्या गोष्टी करायला लागलो. मग त्या करत असताना मला नागरिकांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता होती. माझा व्यवसाय चालण्यासाठी माझ्याकडे बी ग्राहक आले पाहिजेत, माझ्याकडे बी वकिलीचे काम करून घेऊ करून घेणारे लोक आले पाहिजेत, मला बी नागरिकांमध्ये यायचं असतं. मग मी वारंवार नागरिकांमध्ये जात असतो. ते जात असताना मला एक गोष्ट लक्षात आली की माझ्या गावानं मला वारंवार वारंवार सहकार्य केलेलं आहे. माझ्या गावाच्या नागरिकांनी, माझ्या गावाच्या आजूबाजू परिसरातील, म्हणजे माझ्या गावाला लागलेले हे आजूबाजू जेवढे मी नावं घेतले, मग ते चिंचोली लिंबाजीच्या आजूबाजूला करंजखेडा असो, वाकी असो, नेवपूर असो, शेलगाव असो, बरकतपूर असो, दिगाव असो, अहो हे जे आजूबाजू परिसराचे गाव आहे, जांभडी, मोवाडी, पिशोर, तिकडं नाचणवेल वगैरे या सगळ्या गावांमध्ये मी वारंवार येत जात येत राहतो. या गावांचा माझा संपर्क आहे. बनोटी झालं, तिडका झालं, पाचोरा झालं, कन्नड तालुका झाला, सिल्लोड तालुका झाला, या गाव चाळीसगाव तालुका झाला, या गावामध्ये मी वारंवार जातो. माझा या गावांचा संपर्क असल्यामुळं नागरिकांचा मोठा कॉन्टॅक्ट तयार झाला आणि त्यामुळं मला मोठ्या प्रमाणामध्ये या परिसराच्या माध्यमातून माझ्या व्यवसायाला चांगला ग्रोथ आला. मग ज्या ठिकाणी जे आपल्याला शिकवतात, ज्यांच्यातून आपल्याला शिकायला भेटतं, ज्यांच्यामुळं आपण वाढू लागलो, त्यांच्याबद्दल चांगले विचार करायला आपल्या अडचण काय आहे? बरं, हा रोड जो आहे हा रोड चांगला झाला तर या भागातील जे येणाऱ्या पिढ्या आहे, येणाऱ्या पिढ्यान पिढ्या ज्या आहे, ज्या शिक्षणापासून वंचित राहू राहिल्या, त्याच्या पाठीमागचं कारण काय? यांना शहरात जाण्यासाठी चांगले रोड नव्हते. आज या रोडमुळं तुम्हाला सिल्लोड साईडला जा का तुम्ही कन्नड साईडला जा का तुम्ही फुलंब्री साईडला जा, छत्रपती संभाजीनगरला जा का तुम्ही पाचोऱ्याला जा का चाळीस चाळीसगावला जा, कारण की एक जर कधी मोठा रोड झाला त्या रोडमुळं आजूबाजू परिसर तुम्हाला चांगल्या प्रकारचा कव्हर करता येतो. मग हा रोड हा रोड इतका महत्वाचा आहे की इथून तुम्ही पंचवीस पंचवीस वीस वीस पंचवीस पंचवीस किलो किलोमीटर मोठा रस्ता नाहीये आणि इतक्या मधून हा रस्ता काढला. म्हणून मी या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब व भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या यांच्या पॉलिसीने, यांच्या विचारशैलीनं आज या माध्यमातून चांगले रोड होऊ लागलेले आहेत. मग जर नेतृत्व चांगलं काम करत असेल तर नक्कीच त्यांचं सगळं त्यांचं तारीफ करायला पाहिजे, त्यांचं वाहवा करायला पाहिजे, त्यांचे ज्यांचे विचार फॉलो करायला पाहिजे, त्यांच्या माध्यमातून आपलाही विकास करून घेतला गेला पाहिजे. जर तुम्ही कुठल्याही प्रकारचं काम करत असेल, एकमेकाला नावच ठेवत असेल तर मग केव्हा तुम्ही विकास करणार आहे? तर हे एवढा मोठा रस्ता होणं, आज एवढ्या काळापासून हे जे नागरिक आहे रोडपासून वंचित राहिले, आज या नागरिकांना मोठ्या प्रमाणात रोड भेटू लागलेला आहे. आणि मित्रांनो, काही गोष्टी सामाजिक काम असतात, हे सामाजिक कामाचा भाग आहे. सामाजिक नागरिकांनी या भागाचे आमदार असेल, सगळ्या भागाचे आमदार असेल, सिल्लोडचे आमदार असेल, कन्नडचे आमदार असेल, फुलंब्रीचे आमदार असेल, पाचोऱ्याचे आमदार असेल, या आजूबाजू परिसराचे जे पालकमंत्री असेल, खासदार असेल, अहो या नागरिकांनी वारंवार त्या ठिकाणी त्याचा पिछा केला. आमच्यासारख्या नागरिकांनी पिछा केला. आम्ही सुद्धा व्हीएनसी ऑफिसला वारंवार गेलो. आम्ही ज्या टायमाला बडे साहेब होते त्या टायमाला आम्ही सुद्धा इथं निवेदन दिले. निवेदन देऊन त्यांनी सांगितलं की आम्ही हे लवकरात लवकर याच्यावर बजेट टाकू. आणि बजेट टाकलं, रोड चालू झालेला आहे, काम चालू झालेलं आहे. जवळपास मागील सहा ते सात ते आठ ते दहा महिन्यापासून या कामाचं, या रोडवर मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. मोठ्या प्रमाणात मस्ती येऊन पडलेल्या आपण बघू शकता. चांगल्या प्रकारचं इथं आता या दोन दोन जेसीबी इथं उभे आहे. मी एकदम ग्राउंड लेवलवर बघू लागलेलो आहे येऊन आणि वारंवार येतो, दररोज येतो, या भागामध्ये चालतो. मला आनंद वाटतो की माझ्या भागाचा जो रोड आहे अतिशय सुंदर आणि एकदम भारी झालेला आहे. या रोडच्या माध्यमातून माझ्या भागाचा विकास होणार आहे, यात कुठल्या प्रकारची शंका नाहीये. आणि म्हणून शंका मनात धराचं कामच नाहीये. जेव्हा तुमच्या तुमच्या परिसराचा विकास होतो, जेव्हा तुमच्या भागामध्ये चांगल्या प्रकारचे रोड होत्या, त्या रोडच्या माध्यमातून तुमचा आणि तुमच्या परिसरातील नागरिकांचा चांगला विकास होऊ शकतो, त्या टायमाला नक्कीच त्यांना प्रोत्साहनपर बोलणं पडतं. मी नेहमी नेहमी सांगत असतो की राजकीय हालचाली ती तुमच्यापर्यंत मर्यादित ठेवा, पण जेव्हा तुम्ही सामाजिक कार्य समोर येतो, जेव्हा तुमचं अस्तित्व दिसतं. आता बघू शकता, इथं मोठा डोंगराचा भाग होता, त्या ठिकाणून या ज्या मशीननं हा सगळा डोंगर खोदण्यासाठी प्रयत्न केले आणि आज जवळपास सगळा लेवलिंग रोड झालेला आहे. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी सगळीकडे चारीकडून काम चालू आहे. आज बी प्रगत काम प्रगती पथावर आहे, मोठ्या प्रमाणात हालचाली चालू आहे. कुठल्याही प्रकारचा इथे आवापावा न करता कामाचं स्वरूप इथे दाखवू लागलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना फक्त माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही या नागरिकांना सहकार्य करा, या नागरिकांच्या सहवासात या, या नागरिकांपर्यंत ज्या ज्या गोष्टी तुमच्याकडून होऊ शकतात त्या तुम्ही करा. तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही मदत करत राहा आणि जर मदत केली तर नक्कीच प्रत्येकाला त्याचा फायदा होणार आहे. आज तुम्ही बघू शकता, हा जो रोड आहे हा रोड सहज नाहीये, हा करोडो रुपये खर्च करून हा रोड करण्यात आलेला आहे. काही करोड रुपये याच्यामध्ये सरकारनं टाकलेले आहे आणि या परिसराचा आता मोठ्या प्रमाणात विकास होऊ लागलेला आहे. म्हणून विकासाच्या कामाला सपोर्ट करा. कुठल्याही प्रकारचं या सरकारनं केलं त्या सरकारनं केलं करून ही मानसिकता न ठेवता आपल्या चिंचोली लिंबाजी, नाचनवेल, बाबरा, पिशोर, दिगाव, बनोटी, पाचोरा, फुलंब्री, कानोरी या सगळ्या गावांचा आता मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे. हे गावं जरी शहराशी कनेक्ट होते पण ज्या पद्धतीनं दळणवळणाचे साधन आणि मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे जेव्हा तुमच्या भागातून पुढे चालता तेव्हा तुमच्यामध्ये कार्यकौशल्यपणा तयार होतो आणि त्या कार्यकौशल्याच्या याच्यातून तुम्ही या भागामध्ये आपलं ग्रो तयार करायला लागता, तुमची पब्लिसिटी तयार होती. म्हणून मी फुलंब्री पासून जो रोड जातो पाचोऱ्यापर्यंत जितके बी नागरिक आहे त्या सर्वांना माझी विनंती आहे की या रोड या रोडवर मोठ्या प्रमाणात उद्योग उभे राहणार आहे. तर रोडच्या आजूबाजूच्या जमिनी ज्या आहे त्या ज्या नागरिकांच्या आहेत त्यांना मी विनंती करतो की त्या जमिनी सांभाळून ठेवा, त्याच्यावर धंदे उद्योगधंदे उभे करा, त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगल्या प्रकारचे अस्तित्व उभं होईल. या दृष्टिकोनातून तुम्ही समोर या, लोकांना एकमेकांना सहकार्य करा, अभ्यास करा, ट्रेनिंग घ्या, चांगले कौशल्य ज्या ठिकाणी कौशल्यासारखं काम राहील ते कौशल्य तुमच्या मुलांमध्ये तुमच्या येणाऱ्या पिढ्यांमध्ये टाका, त्यांना बी चांगलं कर्तृत्व होईल, त्या पद्धतीनं त्यांच्याकडून काम करून घ्या. मी असंच आपल्या संग भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.